येथील मागासवर्गीय कुटुंब, या कुटुंबावर गावकऱ्यांना बहिष्कार टाकला. याबाबत आदरणीय कलेक्टर साहेबाला ॲडव्होकेट चव्हाण साहेबांनी सगळी वितंबूत माहिती सांगितलेली, परंतु या कुटुंबाला आजपर्यंत अजूनही सुद्धा गावात बहिष्कारच टाकलेला आहे. यांच्या कुटुंबाला गावामध्ये राशन मिळत नाही, किराणा सामान मिळत नाही आणि त्यामुळं हे कुटुंब भयभीत झालं. यांच्यात जवळपास दहा पंधरा लोक आहेत कुटुंबातले, काही मुली मॅट्रिक पास झालेले आहेत, मग मॅट्रिकची परीक्षा द्यायला लागल्यात आणि हे सगळं गाव सोडून इकडं बाहेर आले. तर आम्ही क- आत्ता ॲडिशनल कलेक्टर साहेब यांची भेट घेतली, सगळं कुटुंब आम्ही त्यांच्या बरोबर घेऊन गेलो आणि ॲडिशनल कुटुंब साहेबाला विनंती केली की अशा प्रकारचा बहिष्कार या गावामध्ये आहे आणि हा बहिष्कार आपण थांबावा, प्रशासनाला आम्ही विनंती केली. प्रशासनाने आम्ही आम्हाला चांगल्या पद्धतीनं त्यांनी सपोर्ट केला आणि त्यांचा जो विषय आहे मॅम- मॅमचा अप्पर जिल्हाधिकारी यांचा हा विषय फक्त वाळू माफियाच्या संदर्भात त्यांचं क्ष- क्षेत्र आहे, त्यामुळं त्या गावात सातत्याने वाळू माफिया वाळूचं ख उत्खनन करतात, ते घेऊन जातात आणि त्यामुळं असे प्रकार त्या ठिकाणी होत आहेत. वा वाळू जे व- उत्खनन करून येतात त्यांच्यावर पोलीस कारवाई करत नाही. आम्ही हे मा मॅडमच्या अतिशय लक्षात आणून दिलं आणि मॅडमने ते कबूल केलं. आम्ही मॅडमच्या समोर एक फोन तिथले पी आय आहेत ब- भोकरदनचे, या पी आयला फोन करून त्यांनी मग आम्हाला फोन केला आणि विचारलं काय चालू आहे, तर मॅडमची परवानगी घेऊन आम्ही त्या पी आयला त्या ठिकाणी बोललो. तर ते पी आयना बोलते वेळेस आज सांगितलं की बाबा ह्या लोकांची चुकी आहे, चुकी आहे, <coughs> यांनी ब- अतिक्रमण केलं विहिरीचं तलावामध्ये, अशा प्रकारचं ते बोललेत, पण ते खोटं बोलतायत.
खोटं बोलतोय.
त्यामुळं हे काल दिवसभर पोलीस स्टेशनला बसलेले आहेत भो आणि पोलीस स्टेशनला दिवसभर हे कुटुंब बसलेले असताना त्यांची तक्रार घेण्यात आली नाही. यांच्या मुलांना काय अन्याय केला तो आम्ही त्याचा समर्थन हे हे कुटुंबही करत नाही, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाले त्याला अटक करावी यांचंही असं म्हणणं आहे. परंतु गावानं जो बहिष्कार टाकला याला कुटुंब उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि अशा प्रकारचे अधिकारी जर इथं असं बसत असतील,
पन्नास पन्नास क्विंटल गहू आणि ऐंशी क्विंटल मका उद्ध्वस्त केली,
ह्या लोकांचं विहीर विहीर बुजून टाकली, त्यांचं मा मालाचं सगळं बर्बाद केलेत, त्यांचं शेती उपयोगी सगळं साहित्य जाळून दाबून टाकले आणि त्यामुळं घर पाडले.
बुजवली.
अशा प्रकारचं जर होत असतील आणि कुठे राहतो, त्यामुळं इथल्या कलेक्टर साहेबाला आता आज बोललो, ते पी आयच्या समोर त्यांचं बोलणं करून पाहिलं आणि ते खोट पी एस आय खोटं बोलतोय, तिथला पी आय जो आहे त्याला निलंबित केलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी आम्ही सगळ्या आंबेडकरी चळवळ समाजाच्या वतीने करतो.
त्याला निलंबित कर.
असं प्रकार होत असतील हे थांबवले पाहिजे. आणि आता आम्ही बी एस पी साहेबांची परत भेट घेणार आहेत. पुन्हा इथले जे समाज कल्याण अधिकारी आहेत यांना देखील निवेदनाच्या माध्यमातून सांगणार आहे की यांचं कॉम्पेन्सेशन या कुटुंबाला मिळायला पाहिजे. तुम्ही स्वतः जा, त्या गावाची पाहणी करा आणि ह्या लोकांवर न्याय न्याय मिळवून द्या, अशा प्रकारचं इथल्या अधिकाऱ्याला आम्ही घ्या धारेवर धरणार आहेत. आणि असा प्रकार होता अतिशय निंदनीय गोष्ट आहे आमच्या जिल्ह्यासाठी. आणि हे अधिकारी कलेक्टर असतील मग एस पी असतील, अशा प्रकारचे आरोपींना जर हे काही करत नसतील तर धाक कोणाचा आहे? त्यामुळे आमची विनंती आहे, अशी आज आम्ही अशी मागणी केली की याच्या हे बंद जर आपण नाही केलं तर मग तुमच्या याच्या विरोधात आम्हाला का कायदेशीर लढाई करावी लागेल, अशा प्रकारचं आता निवेदन देऊन आलो.